आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. गेल्या 3 वर्षापासून बेपत्ता असलेला राजस्थान कोटा येथील एक वयोवृद्ध मनोरुग्ण हितज्योती आधार फाउंडेशनच्या मदतीने आपल्या कुटुंबाजवळ सुखरूप घरी पोहोचला. आधार फाउंडेशनच्या या सामाजिक कार्याचे सावनेर तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. राजस्थान कोटा येथील धनराज सिंग, वय 57 वर्ष, हा मनोरुग्ण सन 2022 पासून घरून बेपत्ता होता. तो भटकत भटकत कुही तालुक्यातील वग गावात पोहोचला. तो गावात भटकत असताना दाढी वाढून मरलेले कपडे अशी त्यांची अवस्था पाहून हा भटकत असलेला मानसिक रुग्ण असलेले काही जणांच्या लक्षात आले. हा व्यक्ती कोण, कुठून आला, रस्त्यावर भटकण्यापेक्षा तो घरी सुखरूप पोहोचवावा या उद्देशाने सावनेर येथील मनोरुग्णांचा आधार सामाजिक कार्यकर्ते हितज्योती आधार फाउंडेशनचे हितेश बनसोड यांना येथील शुभम नामक युवकाने कुही तालुक्यातील वग गावात एक मानसिक रुग्ण भटकत असल्याची व्हॉट्सअपद्वारे माहिती दिली. माहिती मिळताच लगेच 4/8/2025ला रात्रीच हितेश बनसोड आणि त्यांची टीम वग गावी पोहोचून मानसिक रुग्णास आपल्या घरी आणले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची आंघोळ दाढी करून दिली. त्याच्यावर औषधोपचार करून संबंधित व्यक्तीला बोलतं केलं. सदर व्यक्तीने आपले नावगाव सांगितले. तसाच हा व्हिडिओ करून राजस्थान येथील कोटा या जिल्ह्यात प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवर पोहोचला आणि तो व्हिडिओ थेट त्याच्या पुतण्या देवेंद्र सिंग यांच्यापर्यंत गेला. नातेवाईकांनी तत्काळ हितेश बनसोड यांच्याशी संपर्क केला. माहिती मिळाली की धनराज सिंग, वय 57 वर्ष, मुक्काम पोस्ट दरा, पोलीस स्टेशन कोटा, राजस्थान हे गेल्या 9/4/2022 पासून घरून बेपत्ता आहे. नातेवाईकांनी त्यांचा बराच शोध घेतला, पण पत्ता लागला नाही. अखेर सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्यामुळे घरून बेपत्ता असलेला मानसिक रुग्ण हा घरी सुखरूप पोहोचला.
मानसिक रुग्ण यास कोठा येथे घेऊन जाण्यासाठी माजी नगरसेवक राजू घोगल यांनी डिझेलसाठी लागणारा खर्च 12,000 रुपयाची मदत केली. 3 वर्षापासून भटकत असलेला बेपत्ता मनोरुग्ण हा आधार फाउंडेशनच्या मदतीने सुखरूप आपल्या कुटुंबाजवळ घरी पोहोचला. हितज्योती आधार फाउंडेशनच्या या कार्याबद्दल त्यांचे सावनेर तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. Adarsh Bharat 24 News करिता किशोर गणेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.